नमस्कार मित्रांनो, Badal seeds and agro farm आपले हार्दिक स्वागत. आज 30 जून 2025 आजचे पार्सल पाहणार आहोत आणि याच पार्सल सोबत मित्रांनो आज संपूर्ण माहिती घेणार आहोत. या पार्सलमध्ये कोणत्या कांड्या आहेत, त्यांचे रेट काय आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर पाहूया आपण हे आजचे पार्सल. तर याच ठिकाणी पहिलं पार्सल पाहू शकता आपण, श्रीपाद साहेब येथे पाहू शकता, मानवत येथून यांनी American 5G 100 डोळे घेतलेले आहेत. त्यांना 12 रुपये प्रति डोळा रेट लागलेला आहे. त्यानंतर पुढील पार्सल नरसिंह मुंगळे साहेब येथे निलंगा येथून यांनी 250 American 5G डोळे घेतलेले आहेत. त्यांना 10 रुपये प्रति डोळा रेट लागलेला आहे. त्यानंतर प्रदीप घोलप साहेब येथे पाहू शकता कोल्हापूरवरून यांनीही American 5G 100 डोळे घेतलेले आहेत. त्यांना 12 रुपये प्रति डोळा रेट लागलेला आहे. त्यानंतर ऋषिकेश पुरी साहेब येथे पाहू शकता, हिंगोली जिल्ह्यातून आहेत. त्यांनी 4G bullet 250 कांड्या घेतलेल्या आहेत, 2 रुपये प्रति कांडी. स्मार्ट नेपियर 250 कांड्या घेतलेल्या आहेत, 3 रुपये प्रति कांडी. आणि MCN 250 कांड्या घेतलेल्या आहेत, 3 रुपये प्रति कांडी रेट आहे. तर त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता बाळू शिरोडे साहेब येथे टेंभुर्णी येथून सोलापूर जिल्ह्यातून त्यांनी 4G bullet 1000 कांड्या घेतलेल्या आहेत. त्यांना प्रति कांडी 1 रुपया 50 पैसे रेट लागलेला आहे. तर त्यानंतर अनिकेत हिरवे साहेब ते पाहू शकता बारामती येथून यांनी MCN 2000 कांड्या खरेदी केलेल्या आहेत. तर त्यांना प्रति कांडी 2 रुपये 50 पैसे रेट लागलेला आहे. तर हे पाहू शकता आपण तिन्ही पार्सल अनिकेत साहेबांचे आहेत. त्यानंतर सुदाम शेलोरे साहेब येथे पाहू शकता हिंगणघाट येथून यांनी American 5G 250 घेतलेले आहेत. त्यांना प्रति डोळा 10 रुपये रेट लागलेला आहे. MCN 1000 डोळे घेतलेले आहेत. MCN साठी त्यांना 2 रुपये 50 पैसे प्रति कांडी रेट लागलेला आहे. तर याचप्रमाणे मित्रांनो आपण सर्व पार्सल पाहिले. मित्रांनो, महाराष्ट्रातून Badal seeds and agro farm म्हणजेच आपल्याला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. आपल्यालाही कोणतेही बियाणे खरेदी करायचे असल्यास स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला हाय असा मेसेज करा. आपणास आमच्या वेबसाईटच्या लिंक मिळतील. लिंक ओपन करून आपण संपूर्ण माहिती पाहू शकता. भेटूया पुढील अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.